जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात सत्याग्रह आंदोलन. सरकारने जनसुरक्षा कायदा आणल्यापासून या कायद्याला राज्यभरात विरोध सुरू आहे. तसेच हा कायदा व्यक्ती स्वातंत्र्यासाठी घातक असून हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज लातूर शहरातील गांधी चौकात सर्वपक्षीय संघटनांच्या वतीने सत्याग्रह आंदोलन सुरू करण्यात आलंय. स्वातंत्र्यावर बंधने आणणारा हा कायदा असून हा कायदा रद्द नाही झाल्यास सर्वांची परिस्थिती जेलमधील कैद्यासारखी होईल, म्हणून सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान यांनी कैद्यांची वेशभूषा करत स्वतःला हतकडी आणि साखळदंड लावून आंदोलनात सहभाग घेतलाय. सरकारने तात्काळ हा कायदा रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
जनसुरक्षा कायदा ज्या पद्धतीने इंग्रजांना हाकलून देण्यासाठी स्वातंत्र्य लढा उभा केला गेला होता, त्या काळामध्ये इंग्रजांनी एक कायदा आणला होता, पब्लिक सर्व्हिस ऍक्ट. तसाच हा कायदा devendrafadnavis शासनानं आणलेला आहे. याच्यामध्ये राजकीय पुढारी काही हस्तक्षेप करत नाहीत, सत्ता पक्षातले असो विपक्षातले असो कुणी काही बोलत नाही. त्याचं एकमेव कारणच एक आहे की सत्तेचा मलिदा कधी हे लाटणार आहेत कधी ते लाटणार आहेत, पण सर्वसाधारण लोकांची जनतेच्या मागण्या संदर्भात ज्या चळवळी चालतात त्या चळवळी संपवण्याचं कटकारस्थान या जनसुरक्षा कायद्या माध्यमातून होणार आहे. याचा प्रखर विरोध झाला पाहिजे. जात पात पंथ धर्म ह्याला न जुमानता ज्या पद्धतीनं आता मागच्या काळामध्ये एक प्रकार नवीनच प्रकार काहीतरी सुरू केला होता की एक कायदा आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यालाही कुणी थारा दिला नाही. परंतु आता ही चळवळी संपवण्याचा अर्बन नक्षलवादच्या नावाखाली, चळवळीच्या नावाखाली हा कायदा लादण्यात येऊन ही चळवळीतली जी काही मंडळी आहेत त्यांना संपवण्यासाठीचा हा कायदा आहे. आणि सगळ्यांची येणाऱ्या काळामध्ये हा जर कायदा अंमलात आला तर माझ्यासारखी परिस्थिती म्हणजे चळवळीतल्या माणसाची कशी परिस्थिती होईल ते दाखवण्याचं मार्मिक काम मी आज केलेलं आहे.
जनसुरक्षा कायदा विरोधी कृती समिती लातूर जिल्ह्याच्या वतीनं नुकताच महाराष्ट्र शासनानं जनसुरक्षा नावाखाली आणलेला जो काही कायदा आहे हा कायदा लोकशाही, संविधान आणि घटना यांना डावलून घटनेची पायमल्ली करून आलेला हा कायदा आहे. या कायद्यामुळं या राज्यामध्ये विविध प्रश्नावर जे काही संघटना काम करतात, जे काही आंदोलने होतात, हे आंदोलन दाबण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे. संविधानानं आणि भारतीय लोकशाहीनं या राज्यामधल्या जनतेला जो काही मूलभूत हक्क दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं मत व्यक्त करण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे काही आहे, सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार आहे, सरकारच्या विरोधात आंदोलन निदर्शने करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार या कायद्यानं काढून घेतला जाणार आहे. या राज्यामधल्या जनतेला विविध प्रश्नावर या पुढच्या काळामध्ये आपलं मत व्यक्त करणे, लढा करणे, आंदोलन करणे याला मर्यादा येणार आहे. या कायद्यानुसार जर बेकायदेशीर संघटना आणि बेकायदेशीर कृत्य असं त्या कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. पण बेकायदेशीर संघटना कशा ठरवायच्या, त्याचे निकष काय, बेकायदेशीर कृत्य काय, त्यांना ठरवायचं कोणी, त्याचे निकष काय, हे कुठलेही याच्यामध्ये तरतूद नाही. केवळ शहरी नक्षलवाद म्हणून आणलेला कायदा हा कहीं पे निशाणा कहीं पे तीर अशा पद्धतीचा आहे. जनसुरक्षेच्या नावाखाली जनतेला दाबण्याला हा कायदा असल्यामुळं या कायद्याला लातूर जिल्हा कृती समितीच्या वतीनं आम्ही विरोध करत आहोत. हा कायदा रद्द झाला पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. या पुढच्याही काळामध्ये जनसुरक्षा कायदा विरोधी कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा आमचा प्रयत्न राहील. या कायद्याच्या विरोधामध्ये या राज्यामध्ये विविध संघटना, विविध चळवळी जे काही कार्य करतात, काम करतात, या संघटनांनी सजग होऊन, जागृत होऊन, एकमोट होऊन या कायद्याला विरोध करावा असं मी सर्व जनतेला आणि सर्व संघटनांना आवाहन करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.